आपला माणूस शिवभक्त श्री शरद दादा भीमाजी सोनवणे यांना.
प्यारा रे कोहिनूर हिरा रे, आपला
प्यारा रे प्यारा रे कोहिनूर हिरा रे, आला आला आपला माणूस शरद दादा रे.
तालुक्याला आता परत नको अधोगतीची.
सोनवणे आपला माणूस तो हक्काचा.
गर्दी खूप चांगली आहे, गावागावामध्ये उत्साह आहे आणि तसं पाहायला गेलं तर ही जुन्नरची विधानसभा सर्वसामान्यांच्या हातामध्ये असली पाहिजे असे सर्वसामान्यांची भावना आहे. त्याचं कारण असं आहे की या आमदारकीला जर जुन्नर तालुक्याला सोपा आणि कुठलाही त्रास न करणारा आमदार, म्हणजे गरिबापासून तर श्रीमंतपर्यंत किंवा उद्योजकापर्यंत कुणालाही कधी शरद सोनवणेचा त्रास झाला नाही आणि तो होणार सुद्धा नाही अशी खात्री त्यांना माहिती आहे की एक साधी कुठली एक शिवजयंतीची सुद्धा 10 रुपयाची पावती पण जनतेकडून आपण कधी आजपर्यंत घेतलेलं नाही. त्यामुळे दुकानदार म्हणतात मला, व्यापारी म्हणतात, सर्वसामान्य शेतकरी म्हणतात की शरद दादाच्या आमदारकीचा आम्हाला काही त्रास नाही. शिवाय विकास कामं करतात तर ते दर्जेदार करतात, सगळ्यांच्या सुखदुःखात येतात, दशके असो, मयत असो, अपघात असो, <coughs> सगळ्यांना मदत करतात. त्यामुळे शरद सोनवणेच आमदार व्हायला पाहिजे अशा पद्धतीची शाश्वत सर्वसामान्य जनतेचा विचार हा आता दिवसेंदिवस वाढताना मला दिसतोय आणि हा वाढणारा जो लोट आहे किंवा जी गर्दी आहे ती मला विजयाच्या दिशेने घेऊन जाणार आहे.
आता ही आम्ही जवळजवळ तासभर पाहतोय, रॅली काय संपत नाही रिक्षांची. किती रिक्षा आणल्यात?
नाही, मी आणलेलं नाहीये. हे सगळे रिक्षा चालक स्वतःहून माझ्या प्रेम करत आलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की हे मायबाप जनतेला सतत कुठे ना कुठे ते जे काम करतात, खरं तर रिक्षा म्हणजे सर्वसामान्यांचं वाहन आहे आणि सर्वसामान्य माणूस या रिक्षामध्ये बसून प्रवास करतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की दादा की आम्ही जे फिरतो तर त्याच्यामध्ये आमच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की साधी साधी माणसं असे म्हणतात की आम्हाला शरद सोनवणे आमदार पाहिजे. त्यामुळे यांनी आज एक दिवस स्वतःहून आज आमच्याबरोबर काढलेला आहे. त्यांचा फार मोठा त्याग आहे रिक्षावाल्यांचा आणि हे रिक्षावाले बांधव माझे जे आहेत त्यांच्यासाठी मी काही ना काही जरूर करेल की जेणेकरून त्यांना सुद्धा शाश्वत त्यांच्या आयुष्याला कोणीतरी संरक्षण देणार पाहिजे आणि त्यांचं काम मी नक्कीच करेल.
किती रिक्षा असतील तुमचा अंदाज?
नाही, मला अंदाज नाही अजून, कारण का मी त्या
हजार तर कमीत कमी 1000 तर दिसतात.
नाही, असं हजार की किती आहे मला माहित नाही, परंतु संख्या फार मोठ्या मोठ्या घनतेने आहे. आणि मी बघा त्याच्यावर एकही स्टिकर नाही, एकही कुठला लोगो नाही, पण स्वतःच्या आयुष्याचं आज एका दिवसाचं नुकसान करून ही मंडळी आलेली आहे. याचा अर्थ त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि हे प्रेम माझ्या आयुष्यामध्ये मी त्यांनी जे दिलेलं आहे त्याचा कधी विसर पडून देणार नाही.
तुमच्या विरोधाकडे पक्ष आहेत, नेते आहेत, मोठमोठ्या सभा होतात.
नाही, त्यांच्याकडे सर्व काही आहे, पण त्यांच्याकडे सर्वसामान्यांसाठी विश्वास आणि प्रेम नाहीये, संपर्क नाहीये. ती मोठी मंडळी आहेत, मोठ्या बंगल्यावाली मंडळी आहेत. सर्वसामान्यासाठी सर्वसामान्य असलेल्या लोकांसाठी त्यांच्या हृदयामध्ये कुठे प्रेम नाहीये. त्यांना आता फक्त 20 तारीख झाली उद्याची आणि मतदान झालं 6 वाजता का तिथून पुढे ते कुणालाही कुणालाही सर्वसामान्यांना नमस्कार उतरायला करायला सुद्धा जमिनी उतरणार नाही. आजपर्यंत या मंडळीचा इतिहासच तो राहिलेला आहे.
जनतेला काय आवाहन करणार मतदारांना?
जनतेला आव्हान करणार आहे की महाराष्ट्रामध्ये जुन्नरला एक वेगळं स्थान द्यायचं असेल, अव्वल स्थान द्यायचं असेल, एक नंबरचं स्थान द्यायचं असेल माझ्या छत्रपती शिवरायांच्या या जुन्नरच्या भूमीला, किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीला, तर जनतेने शरद सोनवणेची निवड करावी. शरद सोनवणे विनम्र आहे, जमिनी पाय ठेवून काम करणार आहे, सातत्य ठेवून आहे, संपर्क करून आहे आणि सगळ्यांचे फोन करून काम करणार आहे. आता ह्या 10 दिवसाच्या प्रचारामध्ये जेवढे काय फोन आले मला घेता नाही आले, मला किंवा काही दशक्रिया मला करता नाही आल्या, मला त्याचं दुःख आहे. माझ्या जनतेने मला समजून घ्यावं. या मागच्या 15 दिवसामध्ये जेवढे लग्न, गंध, 5.5 महिने, वर्षश्राद्ध, दशक्रिया, अंत्यविधी हे मला करता नाही आले, परंतु माझं लक्ष मात्र माझ्या जनतेवर आहे. एवढ्या 15 दिवसामध्ये त्यांनी मला समजून घ्यावं आणि 20 तारखेनंतर मी पुन्हा त्यांच्याबरोबर आहे आणि सदैव त्यांचं संरक्षण करून मी या जनतेचा विकास करणार आहे आणि हा विकास मोठा राहणार आहे. 5,000 कोटीचा आजच्या मित्राला माझा पर्यटनाचा DPR तयार आहे. सगळ्यात पहिलं काम काय करणार आहे तर 5,000 कोटीचा हा प्रस्ताव जो आराखडा पर्यटनचा आहे तो सगळ्या गावांना घेऊन मी मंजूर करणार आहे. हा विश्वास मी माझ्या तमाम जनतेला देतो आहे.
हे होते शरद सोनवणे आणि अनेक या ठिकाणी काय बोलायचंय?
दादा, वाघ एकला राजा, बाकी खेळ बाकरांचा.
बोला.
दादा 100% निवडून येणार, सगळ्यात जास्त मतांनी.
देवाने आमच्यासाठी भरपूर केले आणि.
एकच.